अत्यंत महत्त्वपूर्ण मित्रांनो, परीक्षा मराठीतून एकच परीक्षा असते, कोणताही मेन्स नाही, कोणतीही इंटरव्ह्यू नाही, काय नाही, डायरेक्ट सिलेक्शन असतं. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. फक्त दोन विषयावर तुमची मेरिट लिस्ट डिक्लेअर होती. आता परीक्षा पद्धतीमध्ये जरी तुम्हाला चार विषय या ठिकाणी दिसत असले, परंतु गणित आणि बुद्धिमत्ताचं काही ताण घ्यायची गरज नाही. स्पष्टपणे त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेला आहे, स्पष्टपणे जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला आहे मित्रांनो की बाबांनो, जो फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ती फक्त GK आणि इंग्लिश ह्या दोन विषयावरती या ठिकाणी लागणार आहे. परंतु हे दोन विषय का महत्त्वाचे आहेत, तर ह्या दोन विषयामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळाले तरच तुमचे हे दोन विषय चेक होणार आणि हे दोन विषयानंतर मग फायनल तुमची मेरिट लिस्ट ह्या दोन विषयाच्या मार्कांवरती आधारित लागणार. अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. negative marking कोणाकोणाला आहेत, ह्या दोन विषयाला आहे का या दोन विषयाला, सगळं डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. फॉर्म कोण कोण भरू शकतं, काय भरू शकतं, यापूर्वी पण आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, याही व्हिडिओमध्ये ती माहिती तुम्हाला दिली जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रम काय काय आहे, negative marking, मेरिट लिस्ट कशी तयार होते, परीक्षा पद्धती कशी आहे, A to Z सगळी माहिती एकाच व्हिडिओमध्ये. बोलायचं झालं तर 2025मध्ये जर तुमची इच्छा नसेल की आता बेला बेरोजगार नको राहिला, तर हा फॉर्म आवर्जून भरा, कारण परीक्षा फी तर नाहीच. मुलींना परीक्षा फी नाही, SC STला परीक्षा फी नाही, दिव्यांगाला परीक्षा फी नाही. परीक्षा फी फक्त 100 रुपये कोणाकोणाला आहे, तर ओपनच्या विद्यार्थ्यांना आहे आणि OBCच्या पुरुष उमेदवारांना, ओपनच्या पुरुष उमेदवारांना आणि OBCच्या पुरुष उमेदवारांना, या दोघांनाच फक्त 100 रुपये फी आहे, फक्त 100 रुपये. बाकी सर्व महिलांना 0 रुपये फी आहे, SC STला 0 रुपये फी आहे. ओके, बाकी सर्व कॅटेगरींना या व्यतिरिक्त 0 रुपये फी आहे. त्यामुळे फीचं तर ताण घ्यायचा नाही. राहिला विषय मग आता फॉर्म भरल्यानंतर हे सगळं मी तुम्हाला सांगितल्यानंतर हा जो काही टू the point अभ्यासक्रम आहे तो नेमका कुठून करायचा हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. त्याचं पण आपण सोल्युशन आणलेलं आहे. कुठंही धावधाव करायची नाही, कुठेही पळापळी करायची नाही, फक्त 200 रुपयामध्ये सगळं परिपूर्ण तुमची या ठिकाणी तयारी मित्रांनो SSC MTS परिपूर्ण मार्गदर्शक याच्यातून या ठिकाणी होणार आहे. भरपूर सारं कंटेंट दिलेलं आहे की याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, एवढं सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला एका ग्रुपमध्ये पण आपण स्पेशल जॉईन करून घेतो, जेणेकरून तुम्हाला परीक्षा कधी आहे, हॉल तिकीट आलं का, सगळ्या वेळोवेळी करंट अफेअर सगळं सगळं तुम्हाला यामध्ये भेटत राहतं परीक्षेपर्यंत. ठीक आहे, फक्त 200 रुपये फी ठेवलेली आहे मर्यादित काळासाठी ऑफरमध्ये. या नंबरला 7248930176 या नंबरला फक्त 200 रुपये फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट भेटून जाईल, ग्रुपमध्ये पण ॲड केलं जाईल. आणि ही परीक्षा दरवर्षी येत असते, प्रत्येक वर्षी परीक्षा येत असते मित्रांनो. त्यामुळं हा व्हिडिओ समजा तुम्ही उशिरा बघत असाल, ओके, लास्ट डेट संपल्यानंतर बघत असाल, ताण घेऊ नका, पुढच्या वर्षी लगेचच ही जाहिरात येणारच आहे. त्यामुळे आतापासून तुम्ही अभ्यास पुढच्या वर्षीचा जरी केला तरी काहीच या ठिकाणी अडचण नाही. मग फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी फॉर्मची लास्ट डेट जवळजवळ संपत आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण शेवटची कधी तारीख येईल आणि कधी लिंक बंद होईल ते सांगता येत नाही. त्यामुळं फॉर्म आज आत्ता लगेचच वेळ असेल तर भरून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तर लास्ट डेट कधी मित्रांनो, ठीक आहे, लास्ट डेट जर बघितलं तर 24 जुलै ही त्याची लास्ट डेट आहे. कधी आहे? 24 जुलै या फॉर्मची या ठिकाणी लास्ट डेट असणार आहे. दोन वयोगटातील या ठिकाणी दोन ग्रुप केलेले असतात, दोघांचं मेरिट वेगवेगळे लागत असतं. पहिला ग्रुप आहे 18 ते 25 वयोगट असेल, ओपनसाठी फॉर्म भरू शकता. दुसरा आहे 18 ते 27, तरी पण फॉर्म भरू शकता. आता समजा तुमचं वय जास्त असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, काही ताण घेऊ नका. ही जरी सेंट्रल गव्हर्नमेंट SSCची भरती कमी वय असेल, ओके, तरी तुम्ही ताण घेऊ नका. पुढच्या सरळ सेवेच्या जसे की तलाठी भरती असेल किंवा ZP भरती, महानगरपालिका भरती, ह्या भरपूर साऱ्या भरत्या येत आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये आता सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरती सध्या सुरू आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. ओके, आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमचं वय जास्त असेल तर तुम्हाला अजून कोणकोणत्या संधी आहेत, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणी ज्यांचं वय कमी आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. बाकी या ठिकाणी 18 ते 27 वयपर्यंत फॉर्म भरू शकता, सरळ बोलायचं झालं तर. आणि तुम्ही जर SC ST असाल तर अजून 5 वर्ष म्हणजे 32 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. OBC असेल तर अजून 3 वर्ष म्हणजे या ठिकाणी 30 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. बाकी तुम्ही दिव्यांग असाल अजून तुम्हाला सवलत दिलेली आहे. तुम्ही अशा महिला असाल, विधवा महिला असेल, घटस्फोट झालेला महिला असाल तर तुम्हाला या ठिकाणी 35 वर्ष 40 वर्षापर्यंत या ठिकाणी आपापल्या कॅटेगरीनुसार काय केलेले आहे, सवलत या ठिकाणी दिलेली आहे. तर त्याचासुद्धा आपण या ठिकाणी फायदा घ्या. मग या ठिकाणी काय लागतं मित्रांनो अजून, तर 10वी लागतं. फक्त काय लागतं, 10वी लागतं आणि आता सांगितलेलं वय लागतं. आता हे तर जनरल माहिती झाली, अजून आपण खऱ्या व्हिडिओला सुरुवातच केलेली आहे. हे तर फक्त बेसिक माहिती की कुणी फॉर्म भरावा आणि कुणी नाही भरावा. आता जर तुमचं 10वी झालं असेल आणि वय बसत असेल तर दुसरा विचारच करायचा नाही की भरू का नको, पेपर कसा असेल, काय असेल, ती सगळी जबाबदारी माझ्यावर सोडा. फक्त तुम्ही काय करा, आता फॉर्म भरा आणि आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आता या मेन मुद्द्यावरती, ठीक आहे. आता तुम्ही असं समजू की फॉर्म वगैरे भरलेला आहे, आता पेटून उठलेला आहे, आता तुम्हाला फक्त परीक्षा पद्धतीची या ठिकाणी माहिती आवश्यक आहे. मग आता परीक्षा पद्धती कशी असणार आहे तर बघा, न्यूमेरिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटी यामध्ये तुम्हाला 20 प्रश्न असणार आहेत, 60 मार्क असणार आहेत. आणि दुसरं म्हणजे रिजनिंग ॲबिलिटी आणि प्रॉब्लेम सॉल्विंग, म्हणजे आपण ह्याला अंकगणित म्हणतो, याला बुद्धिमत्ता म्हणतो. मग ह्याचे पण 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 3-3 मार्क असे 60 प्रश्न असणार आहेत. ओके, आणि दुसरं म्हणजे दुसरा सेशन दुसरा म्हणजे असं नाही की तो दुसऱ्या दिवशी वगैरे चालू होतो, असं काही नाही, लगेचच चालू होतो. हा सेशन संपला रे संपला की ऑटोमॅटिक हा सेशन काय होतो, चालू होतो. असे दोन सेशन, म्हणजे हा 45 मिनिटाचा सेशन असतो. 45 मिनिटं संपली रे संपली की लगेच हे 45 मिनिटं चालू होतात, तिथल्या तिथं जागेवरची जागेवर, पाणी प्यायला सुद्धा तुम्हाला बाहेर सोडत नाही ती. ओके, तिथल्या तिथं लगेच त्याच वेळेला लगेच दुसरा सेशन चालू होतो. मग ह्याच्या 25 प्रश्न 75 मार्क, म्हणजे 3 मार्काला एक प्रश्न आहे. आणि इंग्लिशचे 25 प्रश्न 75 मार्क, म्हणजे GKचे आणि इंग्लिशचे हे दुसऱ्या सेशनमध्ये होत असतात. त्याच्याखाली त्यांनी सविस्तर माहिती दिली की दोन सेशनमध्ये या ठिकाणी पेपर होत असतो, सेम डेला होत असतो. या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आणि दोन्ही पण देणं आपल्याला गरजेचं आहे. आणि candidate will be 45 minute, म्हणजे 45 मिनिटं सेशन 1ला असतात. लगेचच या ठिकाणी ती कंप्लीट झाली की लगेच 45 मिनिटात सेशन 2 काय होतं, ॲटोमॅटिकली या ठिकाणी काय होतो, चालू होतो. आणि ती 45 मिनिटं संपली की ॲटोमॅटिक तुमचा पेपर क्लोज होतो. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रश्न पडतो की बाबा निगेटिव्ह मार्किंगचा काय रोल आहे.
बघा, निगेटिव्ह मार्किंग ह्यांनी कसं केलेलं आहे मित्रांनो, तर निगेटिव्ह मार्किंग जर आपण बघितलं, पहिला जो सेशन आहे, there will be no negative marking in session 1. म्हणजे जे गणित आणि बुद्धिमत्ता आहे त्याला कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नाही. म्हणजे तुमचा प्रश्न जरी चुकला तरी तुम्ही चुकल्यामुळं तुम्हाला शिक्षा होणार नाही, तुमची मार्क या ठिकाणी कट होणार नाहीत. कशामध्ये? गणित आणि बुद्धिमत्तामध्ये. परंतु दुसरं जे सेशन आहे, कोणतं सेशन आहे, तर GKचं आणि इंग्लिशचं हे जे सेशन आहे तर त्याला काय सांगितलं मित्रांनो, तर त्याला निगेटिव्ह मार्किंग आहे. स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे की काय, in a session second there will be negative marking of 1 mark for each wrong answer. तर तुमचा एक प्रश्न चुकला की तुमचं एक मार्क काय होणार, त्यातून जो पण बरोबर आलेले आहे त्यातून एक वजा होणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळं GK आणि इंग्लिश सोडवताना विशेष काळजी आपल्याला घ्यावं लागणार आहे. तुक्के मारून चालणार नाही, अंदाजे लिहून चालणार नाही, व्यवस्थितच या ठिकाणी तुम्हाला टिक मार्क करणं गरजेचं आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्यवस्थित चार्टद्वारे जर सांगायचं झालं तर आपल्याला या ठिकाणी पहा, तर हे जे आहेत गणित आणि बुद्धिमत्ता ह्याला कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नाही आणि GK आणि या ठिकाणी इंग्लिश ह्याला निगेटिव्ह मार्किंग आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ह्याला निगेटिव्ह मार्किंग आहे, ह्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. फायनल सिलेक्शन नेमकं कसं होईल? आता तुम्हाला परीक्षा पद्धती पण समजली, तुम्ही फॉर्म पण भरलेला आहे, निगेटिव्ह मार्किंगचा पण सगळं रोल तुम्हाला सगळा समजलेला आहे. मग नेमकं आता फायनल कसं होणार आहे? ओके, फायनल कसं होणार आहे, मोड ऑफ सिलेक्शन. मग जसं मी तुम्हाला सुरुवातीला आयडिया दिली होती की सेशन 2वर तर तुमचं फायनल या ठिकाणी होणार आहे, हे तर तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, आपण ही प्रोसेस कशी आहे नेमकी या ठिकाणी सेशन 2 आणि सेशन 1ची नेमकी कशी येणार आहे. ही तर ऑनलाईन परीक्षा होणार, कॉम्प्युटर बेस्ड होणार, हे तर आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. बघा, स्पष्टपणे दिलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी जर आपण बघितलं, स्पष्टपणे दिलेलं आहे, the performance of the candidate in session 1 will be evaluated first. म्हणजे तुमचं गणित आणि बुद्धिमत्ताचा जो पेपर आहे सेशन 1चा तो पहिल्यांदा चेक केला जाणार. त्यात जर तुम्हाला या ठिकाणी चांगली मार्क मिळालेले असते, आता चांगली म्हणजे नेमकं कोणती काय कट ऑफ आपण या ठिकाणी बघणारच आहोत, परंतु सुरुवातीला लक्षात घ्या की तुम्हाला जर त्यामध्ये चांगला परफॉर्मन्स तुमचा असेल तरच तुमचा सेशन 2 काय होईल जाईल मित्रांनो, इव्हॅल्युएट केला जाईल, चेक केला जाईल. जर तुमचा सेशन 1च खराब झाला असेल, ओके, तोच तुमचा कट ऑफ जर क्रॅक झाला नसेल तर तुमचा सेशन 2 चेकच होणार नाही आणि सेशन 2 जर चेकच नाही झाला तर तुमचा मेरिट लिस्ट तयार व्हायचा प्रश्नच उद्भवत नाही. पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता तर महत्त्वाचं आहेच, कशासाठी तर मेरिट लिस्टमध्ये जाण्यासाठी, म्हणजे सेशन 2चा पेपर चेक होण्यासाठी, म्हणजे GK आणि इंग्लिश हे चेक होण्यासाठी. GK आणि इंग्लिश चेक झाल्यानंतर तुमची मेरिट लिस्ट GK आणि इंग्लिशच्या बेसिसवर लागणार आहे. परंतु GK आणि इंग्लिशच्या बेसिसवर मेरिट लिस्ट लागणार आहे, परंतु ती मेरिट लिस्ट लागण्यासाठी तुमचा परफॉर्मन्स चांगला कशामध्ये पाहिजे आहे, गणित आणि बुद्धिमत्तामध्ये. आता चांगला म्हणजे नेमकं किती हो, काय हो, हे आपण या ठिकाणी बघूया. मग आता इथे जर बघितलं, minimum qualifying mark in session 1 as well as session 2, म्हणजे मिनिमम किती पाहिजे तुम्हाला, तर मिनिमम जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी किती पाहिजे, 30%. जर जनरल असेल तर 30% पाहिजे आहेत, OBC असाल तर 25% या ठिकाणी तुम्हाला मार्क पाहिजे आहेत. म्हणजे तर काय या ठिकाणी हार्ड त्यांनी ठेवलेलं आहे, 30% 25% या ठिकाणी तुम्हाला मार्क मिळवणं काही त्यामध्ये जास्त रिस्की नाही, काय अवघड नाही. आणि त्यातनं त्यात आपण PYQ analysis वगैरे भरपूर तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेणार आहे. लाईव्हमध्ये आपल्या यूट्यूबलासुद्धा आपण त्यामध्ये तुम्हाला मोफत सेशनसुद्धा भरपूर देणार आहे. आणि तुम्ही ग्रुपमध्ये जर ॲड झाला मग तर तुम्हाला कुठंही काही धावधाव करायची गरज तुम्हाला पडणार नाही आणि कुठेही तुमची दिशा भरकटणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो आहे. मग आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हे पण झालं बाबा, तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ताचा कट ऑफ पण क्रॅक केला आणि त्यानंतर तुम्ही ह्याला गेला GK आणि इंग्लिशच्या तुमचा पेपर इव्हॅल्युएट झाला. आता नेमकं पुढं त्यांची इंटरनल प्रोसेस काय होणार? तुमच्यातर्फे तर तुम्ही पेपर देऊन आला बाहेर, तुमचं काम संपलं. मग आता ते डिपार्टमेंट नेमकं मेरिट लिस्ट लावणार कसं ते आपण बघूया. आपण MTSबद्दलच बोलतोय. मग MTSबद्दल जर या ठिकाणी बघितलं तर सेपरेट कॅटेगरी वाईज, म्हणजे तुमच्या कॅटेगरीनुसार मेरिट लिस्ट लागणार पहिली गोष्ट. ते तेवढंच नाही तर तुमच्या स्टेटनुसार सुद्धा लागणार. म्हणजे आपलं महाराष्ट्राचा कट ऑफ महाराष्ट्राचा वेगळा लागणार, UPचा कट ऑफ UPचा वेगळा लागणार, बिहारचा कट ऑफ बिहारचा वेगळा लागणार. हे लक्षात ठेवा. असं नाही की पूर्ण देशाचा ही सेंट्रल गव्हर्नमेंटची रिक्रुटमेंट आहे म्हणजे सगळ्याला एकमेकामध्ये खिचडी केलं. कारण UP बिहारची पोरं लई अभ्यास करतात हे सगळ्यांना माहिती आहे. UPSCमध्ये तेच, रेल्वेमध्ये तेच, सेंट्रलला तेच, सगळीकडे तेच त्यांनी जागा एकवार केल्यात, कारण तिकडं उद्योगधंदे कमी आहेत, शेती कमी आहे. मग या ठिकाणी तिथं जर आपण बघितलं तर पॉप्युलेशन जास्त आहे आणि रोजगार त्या तुलनेने कमी आहेत. ओके, घनता पण तिथं जास्त आहे, गर्दी पण भरपूर आहे, त्यामुळं आपल्याकडे ते येतात. आपल्या मुंबईमध्ये वगैरे बघितलं तर त्यामुळं त्यांचा इकडं येण्याचा कल जास्त आहे आपल्याला माहिती आहे. मग तिथं रोजगार कमी असल्यामुळे त्यांचा कल सगळा स्पर्धा परीक्षेवर असतो, नोकरी मिळवण्यावरती असतो, दिवस रात्र मेहनत घेतात, हे लक्षात ठेवा. मग त्याचा परिणाम आपल्यावर होतो. पण इथं ते आपल्याला घाबरायची काही गरज नाही, कारण आपला जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी सेपरेट स्टेट वाईज लागणार आहे. ठीक आहे, आपल्या आपल्या राज्याचा वेगवेगळा कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं कट ऑफ सेशन 2, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. म्हणजे सेशन 2 इथं स्पष्टपणे दिलेलं आहे MTSसाठी candidate will be shortlist on the basis of their performance in session 2 computer based exam CBE, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम सेशन 2. म्हणजे तुमचा सेशन 2 काय होता तर GK आणि इंग्रजी ह्या सेशनवरतीच तुमचा काय होणार आहे मित्रांनो, फायनल कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे. The merit list would be prepared solely, म्हणजे एकट्याने, based on the performance of session 2. स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की एकट्या एकट्या सेशन 2वरती मेरिट लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. हे आपण या ठिकाणी ध्यानात आपल्या घ्यायचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. तुम्हाला सुरुवातीला अजून एक मुद्दा सांगितला होता की बाबा हा जो काय पेपर आहे, ही जी काय जाहिरात आहे ह्यामध्ये दोन वयोगटामध्ये तुम्हाला या ठिकाणी डिवाईड केलं जातं. म्हणजे तुमचं जर 18 ते 25च्या दरम्यान वय असेल तर तुमचा सेपरेट कट ऑफ लागतो. तुमचं जर 18 ते 27 वयापर्यंत जर तुमच्या या ठिकाणी एज असेल, ओके, त्या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमचं सेपरेट या ठिकाणी काय लागतं मित्रांनो, मेरिट लिस्ट लागते. म्हणजे असं नाही की बाबा एकत्रच केलेले आहे. ओके, त्यामुळं ह्याचं जे डिपार्टमेंट असतात ते वेगळे डिपार्टमेंट असतात, ह्याचे जे या ठिकाणी रिक्रुटमेंट होऊन तुम्ही जॉईन होता त्याचे वेगळे डिपार्टमेंट असतात. त्यामुळे त्याचा काय तुम्ही ताण घेऊ नका. तुम्ही तुमचा जो काय फॉर्म आहे, ओके, तुम्ही ज्या कॅटेगरीमधून भरलेला आहे तुमच्या वयानुसार तिथं जे सुटेबल आहे ते या ठिकाणी तुम्हाला त्यामध्ये कन्सिडर केलं जातं. आणि स्टेट वाईज वेगळा लागतो, तुमच्या कास्ट वाईज वेगळा लागतो, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता आपण जे तुम्हाला सांगितलं होतं थंबनेलवरती जवळपास सगळं या ठिकाणी मुद्दे कव्हर केलेले आहेत. अजून तुमचे काय शिल्लक असतील कमेंट बॉक्समध्ये लिहा. म्हणजे अभ्यासक्रम सांगितला, निगेटिव्ह मार्किंगबद्दल आपण बोललो, मेरिट लिस्ट कशी तयार होते त्याच्याबद्दल बोललो, परीक्षा पद्धती कशी आहे ती आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आता फक्त फॉर्म भरा आणि अभ्यासाला पेटवून उठा, कारण परीक्षेला जास्त दिवस नसतात. झटकीपट मित्रांनो ही परीक्षा पण होत असते. त्यांनी जाहिरातीमध्ये सगळं काय दिलेलं आहे की 20 सप्टेंबर, किती 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुमची काय होणार आहे मित्रांनो, एक्झामिनेशन होणार आहे. आणि एकच परीक्षा असते, त्यामुळं ही परीक्षा झाली की डायरेक्ट या ठिकाणी नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फायनल तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर म्हणजे अगदी झटकीपट झटकीपट सगळी प्रोसेस या ठिकाणी होत आहे. त्यामुळे वय बसत असेल तर बिंदास या ठिकाणी फॉर्म भरा. आता बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे वय बसत नाही, तर त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरती सुरू आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन दिलेली आहे, त्यालासुद्धा या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता. त्याची पात्रता, त्याचा अभ्यासक्रम त्याच व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेला आहे, तर तो पण तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला सरळ सेवेसाठी जर तुम्हाला या ठिकाणी सर्वच कंटेंट पाहिजे असेल, सरळ सेवा, रेल्वे भरती, MPS combine, TCS, IBS pattern, तर आपण हे सगळं 999मध्ये तुम्हाला देतो आहे. तर हे पण तुम्ही विचार करू शकता. जर तुमचं वय 18 ते 38 किंवा 18 ते 43 या दरम्यान असेल तर तुम्ही काय करू शकता, सरळ सेवेचा विचार करू शकता. म्हणजे तलाठी भरती, ZP, महानगरपालिका भरती, शिपाई, लिपिक अशा भरपूर साऱ्या यामध्ये परीक्षा मोडत असतात. रेल्वे भरती असेल, MPS combine, TCS, IBS pattern, इतर बँकिंग, तर हे सगळ्यांची याची मग काय होतं तुम्हाला 999मध्ये भेटून जातं. तर याचा पण तुम्ही विचार करू शकता. वेळ निघून जाण्या अगोदर इच्छुक असाल फॉर्म भरून घ्या. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काही तुम्हाला या ठिकाणी विचारायचं असेल तर या नंबरला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता, 7248930176. ओके, आणि ह्या ग्रुपमध्ये फी वाढण्या अगोदर नक्की जॉईन व्हा, कारण ही ऑफरमध्ये ठेवलेली फी आहे फक्त 200 रुपये, नंतर ही फी वाढणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.